नमस्कार सर, अ, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि अ, लेक असावी तर अशी या नावातच मुळात सुरुवात केली पाहिजे. माहेरची साडी त्यातही लेकच आहे आणि यातही लेकच आहे. सो लेकीलाच घेऊन किंवा अशाच पद्धतीचा सिनेमा किंवा अशाच पद्धतीचा कॉन्टेंट लोकांसमोर आणावा याही काळात का वाटलं?
कारण आजची जर परिस्थिती आपण घराघरातली परिस्थिती पाहिली, तर जे जे घरामध्ये घडतं, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये जे घडतंय, त्याच्यामध्ये ते पाहिल्यानंतर मला असं एक अ, असं वाटायला लागलं, की आई-वडिलांची काळजी जी आहे मुलांच्यापेक्षा मुली जास्त घेतात, असं माझ्या निदर्शनास आलं. आणि म्हणून मी म्हटलं, की जितका काय मोठा त्याग करायचा आहे, तो सुद्धा मुली तयार होतात. म्हणजे अ, कुठल्याही आई-वडिलांना आजारी पडले असतील, काय आले असतील, तरी तिचं लग्न झालं आणि ती माहेर अ, सासरी गेलेली असेल, पण तिला जर कळलं, की बाबा वडील आजारी आहेत, तर ती धावत येते किंवा आई आजारी पडली, ती धावत येते. तर हे जे मुलीला जे आहे आई-वडिलांच्याबद्दलचं प्रेम किंवा त्यांची सेवा करण्याची एक तिच्यामध्ये उपजतच एक भावना असते ना, ती मला मुलींच्यामध्ये आढळली आणि म्हणून मी लेक असावी तर अशी, अशा चित्रपटाचं बनवायचा ठरवलं आणि तो बनवला.
साधारण या सिनेमामध्ये तुमची लेक कशी तुम्ही दाखवणार आहात?
ही लेक अशी आहे या चित्रपटातली, की ही घरासाठी खूप त्याग करते. आता माहेरच्या साडीमध्ये पाहिलं तर तिने पण एक वारस देण्यासाठी तिला माहीत होतं, की गरोदर राहिल्यानंतर ती मरणार आहे. तरीसुद्धा ते वारस देण्यासाठी त्या घराला ती तेवढा त्याग करते आणि ती वारस देऊन मरते. तसं या चित्रपटामध्ये ही मुलगी पण या घरासाठी मोठा त्याग करते. पण दोन चित्रपटामधला फरक असा आहे, की त्याच्यामध्ये हिरोईनचा डेथ होतो आणि इथे इथे हॅपी एंड आहे ह्या चित्रपटाचा, की ते आई-वडील त्या मुलीचं लग्न-बिग्न करून व्यवस्थितपणे तिची पाठवणी करतात.
ओके. आ, एक ट्रेलरमध्ये एक प्रसंग बघितला की त्याच्यामध्ये लेकीला सुद्धा मुलांप्रमाणे समान हिस्सा द्यायला पाहिजे.
हां.
सो एक महत्त्वाचा संदेश आहे. आता सध्या खूप अ, दिसत नाही आपल्याला अशा पद्धतीचे संदेश मांडताना.
हो, हो. हां.
परंतु ह्या एका एक स- खरं तर एक कायदा आहे, त्या अ, कायद्याला अशा पद्धतीने समोर आणणं हे ठरवून आणलेलं आहे की काही भाष्य करायचंय, अ, त्याच्या मागे काही विचार आहे का?
नाही, नाही. हे मी चित्रपट अगोदरच कथानक तयार होतं माझं. त्यामुळं कायदा आता तो सुप्रीम कोर्टाचा आत्ता आला.
हो.
त्यामुळे त्यावेळेस नव्हता तो.
अच्छा.
आणि पूर्वीच्या अगदी जुन्या काळामध्ये कसं आहे, की मुलीचं लग्न केलं आपण, तिला मग लग्नामध्ये जे काय आहेर दिला किंवा तिला काय द्यायचं आहे ते दिलं, तर ते होत तेवढ्यावर ते थांबत होतं. पण आणि बाकी प्रॉपर्टी सगळी मुलांच्याकडेच जायची ती. मुलीला काही मिळत नव्हतं त्या काळामध्ये.
पण नंतर मला ह्या चित्रपटात आम्ही असं दाखवलंय की ती मुलगी एवढा त्याग करते आणि मुलं तशी वागत नाहीत आई-वडिलांशी, म्हणून त्या बापाला एक फील होतं की मुलं आपल्या एकदम म्हणजे वाईट वागणूक देतात, मारहाण करतात, असं चित्रपटात दाखवलंय ते. आणि मुलगी मात्र त्याग करते, म्हणून त्यांना असं वाटतं की आपण मुलीला सुद्धा एक हिस्सा दिला पाहिजे. आणि ॲक्सिडेंटली सुप्रीम कोर्टाचा पण निर्णय तसा आला तो की समान मुलीला पण मुलांच्या बरोबर हिस्सा प्रॉपर्टीमध्ये द्यायचा, असं ते नंतर घडलं, पण हे कथानक अगोदरच झालं होतं.
अ, आपल्याकडे पुरुषप्रधान सिनेमांची खूप मोठी सद्दी आहे असं आपण म्हणू शकतो. तर माहेरच्या साडीने ती गोष्ट बदलली आणि महिलापटांची लाट आली. तर आता ह्या सिनेमातून पण प्रेक्षकांना खूप त्याच्या अपेक्षा आहेत. तर तुम्ही असं काही ठरवून घेतलं होतं का की मला पुन्हा महिलापटच काढायचा आहे किंवा महिलापटांचाच हे करायचा?
नाही, काय होतं, <clears throat> माहेरची साडी हा चित्रपट इतका चालला, प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला. त्यामुळे मी असा विचार केला की आता चित्रपट ह्या इतका लोकांनी सगळं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकही घर असं मला वाटतं सापडणार नाही की ज्याने माहेरची साडी पाहिला नाही. प्रत्येकाने पाहिलेला आहे चित्रपट. आणि इतकं लोकांना ते कथानक आवडलं आणि हा विषय आवडला, तर माझ्याकडे पाहण्याचा पब्लिकचा दृष्टिकोन तसाच राहणार की बाबा अशाच धाटणीचा चित्रपट हा देणार, असं ते मला वाटायला लागलं. कारण मी जर वेगळा चित्रपट दिला तर त्यांचा अपेक्षाभंग होईल हे मला माहीत होतं आणि ते घेणार नाहीत. म्हणून एकदा त्यांनी हा विषय एवढा डोक्यावर घेतलेला आहे तर तशाच कौटुंबिक पद्धतीचा विषय आपण घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये रिस्क राहणार नाही असं समजून मी तशा पद्धतीचा विषय हा मांडला.
यातील कलाकारांची निवड कशी केली, खास करून जी प्रमुख भूमिका आहे त्यांची?
ती याच्यातली जी मुली मुलगी आहे, मला एक फ्रेश चेहराच पाहिजे होता ह्याला. जसं अलका कुबल त्यावेळेस आली तर ते सुद्धा तो एक तिचा एक चित्रपट चाललेला होता पूर्वी, पण तसा तिचा चेहरा मला म्हणजे ती एक मुलगी, लग्नाळू मुलगी, एका देशमुखाची मुलगी, अशी एक सडपातळच असतात त्यावेळेस ते.
बरोबर.
तर तसं ते बरोबर ते जुळून आलं. तर मग ह्यावेळेस पण मी म्हटलं की फ्रेश चेहरा पाहिजे. जुना चेहरा कुठला जर घेतला ना तर तेवढे लोक त्याच्याशी समरस होणार नाहीत. कारण काय असतं, त्या हिरोईनचे जुने चित्रपट त्यांना आठवतात, चित्रपट पाहत असताना त्यातले काही प्रसंग आठवतात आणि तो आठवला की माणूस माणसं मग तिथं थांबतात प्रेक्षक, आणि पिक्चर पुढे जात असतो सारखा. आणि मग परत पिक्चरला पकडायला जातात तर मग ते काय त्यांना जमत नाही आणि मग काय म्हणतात, बेकार पिक्चर, काय बरोबर नाही पिक्चर. म्हणून म्हटलं फ्रेश चेहरा पाहिजे की तिचं बॅकग्राऊंड काहीच असता कामा नये, तर लोक समरस होऊन तिच्याबरोबर जातील. म्हणून तो फ्रेश चेहरा घेतला. आणि मग त्या बाजूचे जे कॅरेक्टर आहेत सगळी त्या त्या रोलला फिट होतील अशी बाकीची कास्टिंग. मग कमलेश सावंत आहे, सुरेखा कुडची आहे, शुभांग शुभांगी गोखले आहे, यतीन कारेकर आहे, ओंकार भोजने कॉमेडीमध्ये, नंतर अभिजित चव्हाण कॉमेडियनमध्ये, आमचा ही प्राजक्ता हनमघर आहे, नंतर नैना आपटे अशी कास्ट. आणि आत्याच्या भूमिकेमध्ये त्यावेळची सासूची भूमिका केली होती, ती गाजली होती ती उषा नाडकर्णी, तशाच टाईपचा, परंतु आत्याच्या भूमिकेमध्ये मी सविता मालपेकरला ह्यावेळेस घेतलेलं आहे आणि त्यांनी उत्तम काम केलेलं आहे. चित्रपट हे उत्तम झाला आहे. शेवटी हे प्रेक्षकांच्यावर डिपेंड असतं, पण मला हे ॲज अ प्रोड्युसर डायरेक्टर खात्री आहे की हा चित्रपट शंभर टक्के लोकांना पसंत पडेल आणि लोक एन्जॉय करतील.
हल्ली अशी ओरड आहे की मराठी सिनेमे चालत नाही, तर त्याच्यात प्रमुख गोष्ट जर बघितली जाते की त्याचं वितरण ठीक होत नाही. तर मराठी सिनेमांचे वितरणातले पितामह असं तुम्हाला मानलं जातं, तर त्या काळातलं वितरण म्हणजे एक सिंगल रीळ घेऊन लोक वेगवेगळ्या गावोगावी जायची, ते आताचं वितरण यातला काय काय बदल झाले ते जरा सांगाल का?
नाही तर पूर्वी आम्ही ज्यावेळेस वितरण करायचो त्यावेळेची पद्धत सोपी होती. कसं असायचं की आम्ही एका सेंटरला पिक्चर पुण्यामध्ये लावायचं तर पुण्यामधलं एकच थिएटर घ्यायचं आणि तिथं तो चित्रपट रिलीज करायचा. त्याच्यासाठी जाहिराती आमच्याकडं साधन काय होतं तर वर्तमानपत्र, फक्त वर्तमानपत्र त्यावेळेस होतं, टी व्हीसुद्धा नव्हता. आणि मग आम्ही एक पाच सहा बॅनर लावायचे गावात आणि भिंतीवर भिंतीवर पोस्टर जितकी चिटकवता येतील तेवढी चिटकवायची, अशी त्यावेळची पद्धत होती. आणि एकच थिएटर असल्यामुळं अख्खं शहर त्याच्यातून ते सगळे लोक त्या थिएटरवर यायची, त्यामुळं तो चित्रपट हाऊसफुल व्हायचा. आणि चित्रपट तो हाऊसफुल झाला की तो ग्रो व्हायचा. आणि चांगला चित्रपट तो जर चांगला असेल तर मग त्याची माउथ पब्लिसिटी बाहेर जाऊन ते ऑडियन्सच करायचा की मस्त पिक्चर आहे, मग तो चित्रपट चालत राहायचा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवडा, अशा पद्धतीने ते डिस्ट्रीब्युशन. आणि प्रत्येक प्रोड्युसर तो करू शकत होता, त्याची कॅपॅसिटी होती ती. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. कारण काय झालंय, एकाच वेळेला संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपट रिलीज करायचा तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या पब्लिकला समजलं पाहिजे की हा चित्रपट येतोय. म्हणजे पब्लिसिटीचा खर्च जो आहे ना तो फार मोठ्या प्रमाणावर केला पाहिजे. टी व्हीवर तुमच्या जाहिराती आल्या पाहिजे तर, तर घराघरात टी व्हीवर ते दिसेल की हा चित्रपट येतोय. पेपर पब्लिसिटी झाली पाहिजे. नंतर तुमचा आताचा जो मीडिया आहे, हा सोशल मीडिया, तो फार पॉवरफुल आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये स्क्रीन आहे, त्याला लगेच दिसतं काय आहे काय नाही. म्हणून तिथेही पब्लिसिटी तुमची झाली पाहिजे, रेडिओला झाली पाहिजे. त्यामुळं पब्लिसिटी, पिक्चर प्रमोशन जे आहे ना ते फार कॉस्टली झालं आहे. जसं आता हा चित्रपट मी बनवला आहे तर ह्या चित्रपटाचं प्रमोशन मी जवळजवळ दीड कोटीचं प्रमोशनसाठी मी अरेंजमेंट करून ठेवली. कारण हा चित्रपट जर लोकांना येतोय माहेरच्या साडीचा नंतरचा, हे जर कळलं नाही तर तुमचं सोनं असून सुद्धा काही उपयोग नाही आहे त्याचा. तर ते लोकांना कळलं पाहिजे की ह्यांचा चित्रपट येतोय तर लोकं येतील. आणि म्हणून मी सगळ्या बाजूनी पब्लिसिटीच्या बाबतीत विचार करून सगळ्या सगळी माध्यमं माध्यमावर सगळा खर्च करून ते चित्रपट हा रिलीज करायचं ठरवलं. आता मी स्वतः डिस्ट्रीब्युटर, तुम्ही आता सांगितलंच की दादांची सगळी पिक्चर मी डिस्ट्रीब्यूट केली सोंगाड्यापासून, आणि इतर डिस्ट्रीब्युशन डिस्ट्रीब्युटर म्हणून मी प्रथम आलो ह्यात, नंतर प्रोडक्शन कंट्रोलर, नंतर दिग्दर्शक झालो आहे. तर आत्ताच्या डिस्ट्रीब्युशनची जी परिस्थिती आहे तेवढी सोपी नाही आहे. आणि दुसरं मी मी केला असता डिस्ट्रीब्युट चित्रपट, कारण मला माहिती होती सगळी, पण मला आता चित्रपटाच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये अडकायचं नाही आहे, कारण त्यात वेळ जाणार.
हम्म.
आणि मला आता मिनिमम दरवर्षी एक चित्रपट बनवायचा आहे, म्हणून मी चार चित्रपटाची अनाऊन्समेंट मी सुद्धा केलेली आहे. तर तिकडे जर मला वेळ कॉन्सन्ट्रेशन करायचं असेल तर मला इतर ठिकाणी वेळ देऊन चालणार नाही, म्हणून मी पी व्ही आर आयनॉक्स या मोठ्या कंपनीची निवड केली आणि त्यांना हा चित्रपट डिस्ट्रीब्युशनसाठी दिला आहे. आणि येणारे सगळे चित्रपट त्यांच्या थ्रूच रिलीज होतील. मी मात्र कॉन्सन्ट्रेशन स्क्रिप्ट, गाणी आणि डायरेक्शन आणि उत्तम चित्रपट कसा देता येईल पब्लिकला, आणि चित्रपट उत्तम असेल. आता एवढी पब्लिसिटी तुम्ही जर केली मोठी, तर पब्लिसिटी काय करतं, पहिल्या दिवशी फक्त पब्लिकला थिएटरवर आणायचं काम करतं. पुढचं काम जे आहे ते चित्रपटाचं आहे. चित्रपट चांगला असेल तर ते पब्लिक मग बाहेरच्या पब्लिकला घेऊन सांगून माउथ पब्लिसिटीने घेऊन येतं. जसं एक कबूतर सोडलं तर चार कबुतरांना घेऊन येतं, तसा हा प्रकार आहे. म्हणून मुळामध्ये माझं असं मत आहे की तुमचं तुम्ही प्रॉडक्टवर लक्ष द्या, मेहनत तुम्ही चित्रपट बनवताना घ्या, ती जेवढी तुम्ही मेहनत घ्याल ना प्रामाणिकपणे, तुम्हाला सक्सेस नक्की मिळेल. तर हे लोकांचा याच्यात दोष नाही, तुम्ही लोकांना दोष देण्यात अर्थ नाही आहे. लोकं पिक्चर बघायला येतात तेव्हा तिकीट काढतात, त्यांना प्रत्येक रुपयाची त्यांची किंमत असते, तेव्हा दहा वेळा विचार करतात की आपण कुठला चित्रपट पाहायचा, आणि त्यांना चि चांगला चित्रपट वाटला तर ते डोक्यावर घेतात आणि नाही आवडलं तर नाही घेत. म्हणून पब्लिकला मी कधीच दोष देणार नाही. आपण जास्तीत जास्त कष्ट घेऊन चांगला चित्रपट बनवणं हेच फक्त आपल्या हातात असतं, बाकी सगळं पब्लिकच्या हातात असतं.
दादा कोंडकेंचा उल्लेख केल्याशिवाय मला नाही वाटत आपण थांबू शकतो. पण अ, इतका अ, काळ तुम्ही त्यांच्यासोबत घालवलेला आहे. त्यांचं प्रत्येक क्षण ना क्षण तुम्हाला आजही आठवत असेल. तो एखादा काही प्रसंग आहे जो तुम्हाला आवर्जून इथे सांगावासा वाटेल त्यांच्यासोबतचा?
त्यांच्याबरोबरचा.
हो.
म्हणजे कुठला तुम्ही काय हे म्हणजे शूटिंगची घटना घडलेली किंवा काय असं काय पाहिजे?
काय शूटिंगमधली गंमत असेल?
तुमचं पर्सनली किंवा तुमचं तुमच्या सोबतचं असं आठवण.
हां. नाही तेच म्हणजे दादांच्या बरोबर आम्ही सतत असायचो. तर त्याच्यातून त्या प्रसंगातून मला शिकायला मिळालं खरं म्हणजे तिथे.
हो.
तर काय झालं, कोल्हापूरला आम्ही निघालो होतो आणि आंधळा मारतो डोळा आम्ही रिलीज केलं होतं पिक्चर आणि ते सातारला चालू होतं थिएटरमध्ये. तर आम्ही रजताद्री हॉटेल तुम्हाला माहिती आहे तिथलं सातारचं. तिथे आम्ही नाश्त्यासाठी अ, उतरलो चहा-पाण्यासाठी आणि चित्रपट लागले तिथं लोकांनी ओळखलं, "अरे दादा कोंडके." मग ते लोकं पळत आले प्रेक्षक आणि म्हटले, "दादा नमस्कार, तुमचा चित्रपट आम्ही आंधळा मारतो डोळा बघितला आणि तुमची भीम्याची भूमिका काय तुम्ही काम केलं अफलातून. अरे रे रे! मस्त काम केलं. पण दादा तुमच्यासारखं डिकटो दिसणारा एक माणूस आहे त्या चित्रपटात. पण ते इतकं बेकार काम केलंय त्याने ना, आवाज पण शिरका आहे वगैरे आणि सेम टू सेम तुमच्यासारखा दिसतो. त्याला परत घेऊ नका बरं का.
<laughs>
बेकार काम करतो, त्याला कशाला घेतलं? घेऊ नका परत." दादा बोलले, "ठीक आहे, मी आता तुमचं लक्षात ठेवेन, त्याला परत नाही मी घेणार." आलं का लक्षात? तर इथं झालं होतं काय, तो चित्रपट दादांचा होता, डबल रोल होता.
<laughs>
पण त्या प्रेक्षकाला डबल रोल माहीत नव्हतं.
हां.
हां.
पण ती भाबडी आपली जे प्रेक्षक होते ना, त्यांनी सरळ-सरळ सांगितलं, त्याला परत घेऊ नका.
हं.
बेकार आवाज आहे त्याचा.
<laughs>
तुमचं काम, तुमचा रोल मस्त झालेला आहे.
वाह!
आणि त्याच वेळेस दुसरा एक जण उभा होता तिथं, तो बोलला, दादा तुम्ही शूटिंग करता, हो, मग शूटिंग करताना मध्ये काही असे आड हे येतात, काही टेबलं-बिबलं अशी मध्ये येतात, ते तुम्ही काढत का नाही अशी?
वाह, वाह!
तुम्ही कुठं हो? तर ते बोलले, तुम्ही बँकेत जाता बघा बँकेत, आणि तुम्ही मॅनेजर बरोबर बोलता, आहे की नाही सीन त्यात?
हां.
बोले हो. मग तिथे टेबल आडवं येतं, तर ते टेबल तुमच्या लक्षात आलं नाही का की बाजूला आपण करावं म्हणून?
हां.
<laughs>
तर त्यांच्या लक्षात आलं, अरे हो, ते काय झालं, मी जरा दुसरीकडे माझं लक्ष होतं आणि ते लोकं हल्ली कामं सांगितली ना आमची, टाळाटाळ करतात, त्यांचं राहून गेलं बघा. ते पुढच्या वेळेस अशी चूक होणार नाही, पुढच्या वेळेस अशी चूक होणार नाही आणि आलो तशी चूक होणार नाही, ते आपण सुधारून घेऊ.
बाकीचे वाट बघ.
तर ते झालं होतं काय, आमच्या कॅमेरामॅनने त्यावेळेस रशियन अँगल लावला होता.
<laughs>
दादांनाही माहीत नाही रशियन अँगल, मलाही माहीत नाही. तर रशियन अँगल म्हणजे काय, आता आपण असं बोलतोय ना, इथं टेबल आहे, तर आता आपण असं बोलतोय, त्यांनी इथं खाली कॅमेरा ठेवला
हो. हो, हो, हो.
अरे
येस.
जमिनीवर, या इथं मागे, आणि इथून तुझा चेहरा दिसतो, म्हणून हा टेबलमध्ये आला.
हां, हां, हां. हां.
तर बोलले आता पुढच्या वेळेस मी काळजी घेईन.
<laughs>
पुढच्या वेळी रशियन कॅमेरामन नाही येणार.
<laughs> पण एक जाता-जाता अ, शेवटचं असं की अ, दादा अ, कोंडकेंच्या शेवटच्या काळातही तुम्ही त्यांच्यासोबत होता.
<laughs> हां. हो.
कधी त्यां त्यांनी तुमच्यासमोर कधी खंत व्यक्त केली का? एखादी खंत काही माझं हे करायचं राहून गेलं किंवा हे करणं अपेक्षित होतं असं?
नाही, उलटे ते शेवटी खुश होते.
हां.
खुश होते कारण त्यांनी तो माहेरची साडी चित्रपट एवढा चालेल याची त्यांना कल्पना नव्हती.
हां.
त्यावेळेस ते मला बोलले, आता जर चित्रपट एक आठवड्याचा आहे, काय रे पिक्चर बनवला माझ्याबरोबर राहून, तुला काय वाटतं पैसे देऊन लोक रडायला येतील काय?
<laughs>
हां? अरे पिक्चर कायसाठी बनवतो? मनोरंजन. काय मनोर मनोरंजन आहे पिक्चरमध्ये? स्टार्टला जयश्री गडकर डिलिव्हरीमध्ये मरते, तिथून ही रडा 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 रड सुरू होते पिक्चरची, गाणी रडकी, सगळंच रडकं, पार त्या स्मशानभूमी करेपर्यंत तेच.
<chuckles>
अरे घराघरात लोक रडतात, नोकरी नाही म्हणून रडतात, मुलीचं लग्न होत नाही म्हणून रडतात, हे रड आणि परत तू आणखीन त्यांना पैसे देऊन रडायला बोलावणार.
<laughs>
हे असं त्यांना ते पिक्चर तेवढा अ, नाही अ, आवडला नव्हता.
हां.
कारण काय ते कॉमेडी पिक्चर बनवायचे आणि त्यामुळे त्यांना कॉमेडी चित्रपटाची आवड असल्यामुळं त्यां- त्यांना रडणं आवडत नव्हतं आणि असे असे चित्रपट रडके त्यांना त्यांच्या ह्याच्यातच नव्हतं, कोशातच नव्हतं.
हं.
पण मला बोलले, तुझा चित्रपट अगोदर लाव, कारण माझा येऊ का घरात लागला तर तुला थिएटर मिळणार नाही. मी दोन्हीचा थिएटर आणि डिस्ट्रीब्युटर मीच होतो.
<chuckles>
मी म्हटलं ठीक आहे बाबा, तुझा एक आठवड्याचा आहे, ते निघून गेलं, माझं लाव.
<laughs>
बरं म्हटलं, म्हणून मी लावला आणि तो उतरायचं नावच नाही.
<laughs>
सगळीकडे एक एक वर्ष त्याने मुक्काम ठोकला. दादा विचारायचे, अरे येऊ का घरात? म्हटलं, थांबा.
<laughs>
अरे कधी येणार? येऊ का घरात? थांबा.
अरे वा.
असं असं त्यावेळेस ती गंमत हे झालं. मग मला ते बोलले की मी ते मला बोलले होते की त्यातली ही चार गाणी काढून टाक रडकी आणि सीन काढून टाक आणि कॉमेडी भरपूर वाढव, असं कर, हे कर, ते कर.
आणि अ, हं.
पण मी काय ते ऐकलं नाही. मी म्हटलं पिक्चर परफेक्ट आहे आणि तुम्ही ते काय करायची गरज नाही आणि पिक्चर रिलीज करू आपण. रिलीज केला आणि पिक्चर तुफान चालला. एक वाक्य बोलले की तुझं माझं ऐकलं असतंस की ही गाणी काढून टाक, दुसरी घाल, हे कर, ते कर, कॉमेडी डबल वाढव, हा पिक्चर सुपर फ्लॉप झाला असता.
आहा! वाह!
ऐकलं नाही, तुझा कॉन्फिडन्स मला आवडला आणि हे असाच ठेव. कुणाचाही चित्रपट बनवताना कुणाचंही ऐकू नको, तुला जे वाटतं तेच कर.
वाह! खूप-खूप शुभेच्छा तुम्हाला. मला वाटतं माहेरची साडीनंतर हाही सिनेमा पुढचे पंचवीस आठवडे पंचवीस अ, चालेल. यासाठी खूप-खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you, thank.
Thank you sir, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.